साडीतला ब्लाऊज नक्की स्टिच करेल आणि वापरात काढेल, कारण मला हा कलर खूप आवडला आहे. बघू शकता किती सुंदर साडी आहे. याच्यावर हे सरस्की वर्क पण आहे. ही साडी कोणाला देणार आहे, स्वतःच वापरणार आहे. वस्तू देताना पूर्ण खूपच सांभाळून द्यावं लागतं, कारण ह्या सगळ्या ही कॉकरी आहे. हॅलो हाय नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली व्लॉग. तर आज सकाळपासूनच मी काही शूट केला नाही, तर मला तुम्हाला खूप काही महत्त्वाची गोष्ट दाखवायची होती. ती म्हणजे मला जे काही मी कार्यक्रमात गेले ते मला जे काही रि रिटर्न गिफ्ट्स म्हणून मिळाले ते तुम्हाला शो करायचं होतं. तर मी म्हटलं मुलं यांच्या पहिलंच ते शूट करून देते, कारण मुलं गेले स्कूलमध्ये आणि ते आले तर मला काहीच काम करू देत नाही, अधामधात मला त्रास देईल, म्हणून ते यायच्या पहिलेच मला हा व्लॉग शूट करायचा आहे. तर व्लॉगला कोणी स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला हा व्लॉग खूपच युजफुल होईल. आणि जे कोणी ज्यांच्या घरी पण आता सध्या ल लग्नाचं वेडिंग सीझनच चालू आहे, ज्यांना कोणाच्या घरी लग्न कार्य आहे त्यांना पण आयडिया येऊन जाईल की आपण रिटर्न गिफ्ट्समध्ये काय देऊ, हे पण त्याची आयडिया क्लिअर होऊन जाईल. म्हणून तुमच्यासाठीच हा मी व्लॉग स्पेशल बनवला आहे. तर हा व्लॉग कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला स्टार्ट चालू करते मी व्लॉग. मी सगळ्या वस्तू जमा करून म्हणजे एका जागी जमा करून ठेवल्या आहे, कारण आले का ठेवलं इथं, आलं का रात्रीच येतो आपण, सकाळी कार्याला म्हणजे जातो आणि संध्याकाळी येतो, त्यानंतर इकडे तिकडे होऊन जाते. म्हणून पुष्कळ काही वस्तू आहे तर ते आम्ही सगळ्याच एका जागी जमा करून ठेवले आहे आणि वन बाय वन तुम्हाला दाखवेलच. तर मी आता घेऊन येते, चला चालू करते हा मी व्लॉग. तर पहिलं जास्त करून रिटर्न गिफ्टमध्ये साड्या देत होते, पण आता कोणी तेवढ्या साड्या वापरत नाही आणि त्या वा साड्या वेस्टेजच जाते. तर पण ही आयडिया खूप चांगली आहे की त्यांनी जे कोणती काही वस्तू दिली ती आपल्या कामामध्ये येते, वापरात तरी येते. नाहीतर साड्यावर तर काय आणल्या की ठेवून द्यायच्या किंवा ही साडी आपण दुसऱ्यांना देऊ असं रिटर्न रिटर्नच जात होतं. पण ह्या वस्तू अशा आहे की आपण ते आपण स्वतः घरी वापरू शकतो. त्याच्यामुळे मला ही आयडिया खूप चांगली वाटली आणि आपली पैसे वेस्ट नाही जात. म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण तुमच्या पण आयडिया क्लिअर होऊन जाईल. ज्यांच्या घरी कोणाच्या घरी लग्न कार्य असेल त्यांना ही आयडिया क्लिअर होऊन जाईल, म्हणून मी हा ब्लॉग स्पेशल तुमच्यासाठी बनवत आहे. तर चला चालू करते. तर ह्या काही वस्तू, तर ह्या दोन याच्यासाठी आहे, कारण एक माझ्या जाऊबाईची आहे आणि एक माझे, कारण आम्ही दोघी गेलो होतो तर आम्हा दोघींना पण मिळालं, कारण आपल्या जवळच्या कामा का कार्यक्रमात आपण दोघी पण जातो. आम्ही जवळच्या कार्यक्रमात म्हणा जास्त करून आम्ही मोस्टली दोघीच जातो, तर आम्हाला दोन दोन मिळाले. तर चालू करते, कुठून चालू करू, तर ह्या बॉक्सपासून करते, तर इथून चालू करते, बोलते पहिले. तर पाहू शकता हे पूर्ण पॅक होतं पहिले दिले तेव्हा. तर या काचेच्या दोन बरण्या पाहू शकता, छान आहे, मोठ्या मोठ्या.
बघू शकता छान आहे, दोन्ही पण मस्त आहे. आणि हे प्लास्टिकचं आहे, त्याच्यामुळे आपलं झाकण व्यवस्थित घट्ट बसेल. छान आहे. हे कोणी दिलं? I guess काकूने दिलं. आम्ही इथे लग्नाला गेलो होतो ना, गेलो होतो त्या काकूने दिलंय. तर त्या लग्नाचा ब्लॉग जर तुम्ही नसेल बघितला असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या लग्नाची ब्लॉगची लिंक नक्की टाकेल, तर तुम्ही नक्की पहा. ते पण मस्त लग्न झालंय, आम्ही गेलो होतो, खूप मजा आली त्या लग्नात. तर तुम्हाला तो ब्लॉग बघायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर अशा करून हे दोन, ह्या दोन बरण्या दिल्या आहेत, दोन अशा दोन दोन आम्हाला दोन मिळाले तर चार, एकूण झाले आहेत चार बरण्या. तर मी हे ठेवते साईडला, दाखवते दुसरं गिफ्ट. हे असे करून दोन बॉक्स. तर नेक्स्ट काय बघू, तर चला हा बॉक्स घेते. तर पहा खोलून पहिलंच ठेवलं होतं, तर या असं रॅपमध्ये पूर्ण रॅप करून होतं, तर त्याला ठेवते साईड आणि याला काढते व्यवस्थित. तर हे आपला भोपळा, तर याच्यावर लिहूनच आहे बटर पॉट म्हणून, सुंदर आहे, बघू शकता. अशा वस्तू देताना पूर्ण खूपच सांभाळून द्यावं लागतं, कारण ह्या सगळ्या ही कॉकरी आहे, सुंदर आहे, बघू शकता किती सुंदर आहे. तर याला ठेवते मी साईडला. आणि नेक्स्ट काय आहे, हां ह्या छोट्या छोट्या दोन बरण्या आहे, तुम्हाला दाखवल्याच होत्या, त्या पुन्हा दाखवते. तर ती एक आहे आणि ही एक आहे. तर अशा दोन झाल्या होत्या आमच्याकडे, कारण मी आणि वैशू गेलो होतो म्हणून आमच्याकडे दोन झाले, हे तुम्हाला दाखवलंच. त्याच्यानंतर आहे हे बॉक्स पण इकडे ठेवून देते, भरपूर बॉक्स.
बॉक्स झाले.
त्याच्यानंतर हां हे कपाचा बॉक्स. अरे यातला एक कप कोणी काढला? ह्यातला एक कप मिस आहे, म्हणजे कोणीतरी काढलाय, घरच्यांनीच काढला असेल. तर हा एक कपाचा बॉक्स छान आहे, कप टाईटमध्ये. तर हे कप छान आहे, हे पण कोणी दिला हे आठवत नाहीये, कारण या बॉक्सला थोडेसे दिवस झाले आणि या का कार्यक्रमात मी नव्हती गेली, वैशू गेली होती, तर तिला माहीत असेल. तर हा आहे, यातला एक कप गायब आहे, कारण हा सेट आम्ही वापरात काढला असेल, त्याच्यातला एक गायब आहे. तर हा आहे दुसरा. लग्न का लग्नात गेला तर वापस खाली हात येतच नाही, आपण काही ना काहीतरी घेऊनच येतो. <laughs> पण खूप लग्नात मध्ये पैशाचा याच्यामुळे बरबादी होते, कारण खूप बस पैसे वेस्ट जाते. पण ज्यांची त्यांची आवड.
हा बॉक्स ओपन करू.
याच्यामध्ये काय आहे बघू, एक निघलं, अरे व्यवस्थित काढावं लागतं याला. हां ही आहे बरणी, छान आहे, नाजूक आहे, सांभाळून ठेवावं लागतं याला. त्याला ठेवते मी साईडला. नेक्स्ट हे पण बरणीच आहे, काचेचे आहे, लहान लहान छोट्या छो याची साईज छोटी आहे, बघू शकता किती छोटी आहे. ह्या पण दोन आहे, छान आहे. याच्यामध्ये काजू पिस्ता, काजू पिस्ता पण ठेवू शकतो, छान आहे. सगळ्यात माझं फेवरेट गिफ्ट, रिटर्न गिफ्ट म्हणजे तुम्हाला समजेलच कोणतं आहे तर तर हे आहे टॅन टॅन, तर हे आहे साडी, जी की आमच्या मोठी आईने म्हणजे माझ्या सासूबाईच्या ताईनी, मोठ्या ताईने आम्हाला गिफ्ट केलं, दोघी पण सासू दोघी पण जावयांना. तर ही आहे साडी जी त्यांनी स्वतः आम्हाला गिफ्ट केली आहे रिटर्न गिफ्ट म्हणून. तुम्हाला तर माहीत आहे आम्ही नवसाला गेलो होतो त्यांच्या नातवाच्या, तर त्यां त्यांनीच आम्हाला दोघींना पण गिफ्ट दिलं. तर ताईंनी मला ही स्पेशल दिली, कारण त्या ताईचं म्हणणं होते की ताई तुम्ही ह्या साडीवरचा ब्लाऊज शिवा आणि तुम्ही स्वतः वापरात काढा, हे हे त्यांनी मला देताना सांगितलं होतं. आणि मी म्हटलं हो का नाही, तुम्ही एवढ्या प्रेमाने मला ही साडी गिफ्ट करताय तर नक्की मी याचा ब्लाऊज स्टिच करेल आणि ही साडी वापरायला काढेल. तर मी या साडीचे साडीतला ब्लाऊज नक्की स्टिच करेल आणि वापरात काढेल, कारण मला हा कलर खूप आवडला आहे. बघू शकता किती सुंदर साडी आहे, याच्यावर हे सरस्की वर्क पण आहे. सध्याला मी खोलत नाही, की खोलू, बरं खोलते, तुमच्यासाठी खोलते. तर ही आहे अशी साडी, बघू शकता किती सुंदर आहे. माझ्या चेहरा किती सुंदर दिसत, माझ्या अंगावर पण छान दिसत आहे. तर म्हणूनच मी या साडीला नक्की स्टिच करेन. याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये हे आहे म्हणून थोडासा आवाज येत आहे. तर ही आहे साडी, तर ही आहे माझी साडी आणि सेम अशीच साडी वैशूला पण दिली, ती आहे ही. तुम्हाला काढून पण दाखवते, याला खोलणार नाही पण तुमच्यासाठी काढून दाखवते. तर ही आहे वैशूची साडी आणि ही आहे माझी साडी, बघू शकता त्यांनी स्पेशल आम्हा दोघींसाठी दिली आहे. तर हे आमचं या वर्षीचं बेस्ट रिटर्न गिफ्ट. आम्ही दोघी पण या साडीचा ब्लाऊज साडीतला ब्लाऊज शिवणार. तर एक साडी तुम्हाला दाखवायची राहून गेली होती, ती म्हणजे ही. बघू शकता किती सुंदर साडी आहे गोल्डन कलरची, मला तर खूप आवडली. तर म्हणून मी ही साडी कोणाला देणार आहे, स्वतःच वापरणार आहे. तर ही साडी तुम्हाला दाखवायची राहून गेली होती, मी म्हटलं होतं ना इकडे तिकडे सामान ठेवण्यामध्ये कुठंतरी गायब होऊन जाईल, तर ही साडी राहून गेली होती, तर मी आता घेऊन आली. तर ही आहे साडी जी की गोल्डन गोल्डन आहे, पूर्ण गोल्डन कलरची आहे. बघू शकता किती सुंदर साडी आहे. तर हा कलर मला खूप आवडला आहे. तर मी ही पण साडी मीच लाईट वेट आहे, कधी आपण कुठं जातो म्हटलं तर घालू शकतो, छान आहे साडी. तर ही पण साडी मी वापरात काढणार आहे, कारण ही जवळच्या व्यक्तीने दिलेली आहे साडी, त्यांचं मी आता नाव नाही सांगणार आहे इथं, पण ही माझ्या जवळच्याच व्यक्तीने दिलेली साडी आहे, तर मी ही पण साडी वापरायला काढेल. तर ही आहे आपली साडी, बघू शकता किती सुंदर आहे. तर ही आहे आपली साडी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असा पसारा झाला आहे की आता मला कोणतं कुठं ठेवू हेच काही समजत नाही आहे. तर बघू शकता तुम्हाला बॅक कॅमेरा किती पसारा निघला आहे. तर बघा एवढा पसारा निघला आहे, बघा हा हा पसारा मला सगळं आता एका जागी सगळं जिथल्या तिथं वस्तू ठेवावं लागेल, एवढा सारा पसारा निघला आहे. आणि आता वाजले दुपारचे तीन, तर चिराग पण या चिरागची यायची पण वेळ झाली आहे. बरं झालं मी लवकर हा ब्लॉग शूट केला आहे आणि शूट करून ठेवला आहे, नाही तर चिराग माझा त्याला गिफ्ट्स म्हटलं की खूपच हे काढू ते काढू याचं त्याचं ते चालूच असते. कारण मुलांना, लहान लहान मुलांना गिफ्ट्स म्हणजे किती प्रिय असते तुम्हाला तर माहीतच आहे. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगते, कोणतं जर गिफ्ट्स मी नाही म्हणाले तरी माझा मुलगा समोरच राहतो घ्यायला, कारण लहान लहान मुलांना गिफ्ट्स म्हटलं की खूपच ते नाही म्हणतच नाही गिफ्ट्सना. तर हे आहे आजचा ब्लॉग, तर नक्की सांगाल तुम्हाला कसा वाटला. तर कसं आहे, आला का तू माझ्यासाठी चॉकलेट? तर चिरागने आणले चॉकलेट. हे तुझ्या स्कूलमधलं आहे का घरून घेतलं?
घरून.
तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.